Shahapur Vehloli गावात वनव्यामुळे विधवा महिलेचे घर जळून खाक. शहापूर तालुक्यातील हजारे वेहळोली येथील विधवा महिला आशा राजेंद्र जाधव या महिलेचे शेतावर असलेले शेतघर वनव्यामुळे जळून खाक झाले असून त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. या महिलेच्या शेतघरावर असलेली बैलगाडी, गृहोपयोगी वस्तू आणि अन्य जीवनावश्यक वस्तू जळाल्याने या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली असून विधवा महिलेचा पुत्र पत्रकार रुपेश जाधव यांनी या घटनेची माहिती माध्यमांसमोर दिली. घर जळून खाक झाल्याने हे गरीब कुटुंब उघड्यावर पडले आहे. प्रशासनाने, सामाजिक संघटनांनी तसेच इतर सेवाभावी संस्थांनी या कुटुंबाला आर्थिक मदतीचा हात देण्याची गरज आहे.